नमस्कार, मी स्वाती कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण ब्लाऊज चार्ट बघूया. तर बघा, चेस्ट आपण कितीपर्यंत घेतलेली आहे बघा. तर 28, 30, 32, 34, 36, 38, 40, 42, 44 आणि 46 हे आपण एवढ्या मापाची चेस्ट आपण ब्लाऊजचे माप बघणार आहोत. तर बघा, 28साठी आपल्याला अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच, आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला 5.5, सॉरी 5 इंच आणि छातीचा भाग घ्यायचा आहे आपला 28चा चौथा भाग घ्यायचा आहे तर आपल्याला 7 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे. चला तर मग 30 इंच आपण चेस्टचं बघूया. 30 इंच आपलं चेस्ट आहे तर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 2.5 इंच आणि आर्महोल घ्यायचा आहे 5.5 इंच आणि छातीचा एक चौथा भाग आपला 30 इंचाचा 7.5 इंच येतो आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता बघूया 32 इंच चेस्ट. तर 32 इंच चेस्ट आहे आपली, तर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि शोल्डर घ्यायचं आहे 3 इंच, आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच आणि आपल्याला 32 इंच आपलं चेस्ट आहे तर एक चौथा भाग येतो आपला 8 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर बघा, आता आपण 34 इंच आपण चेस्ट बघणार आहोत. तर 34 इंच आपलं चेस्ट आहे आणि गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.5 इंच आणि आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 3 इंच, आर्महोल घ्यायचा आहे 6 इंच आणि 34चा एक चौथा भाग येतो आपला 8.5 इंच आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे. आता 36 इंच, 36 इंच आपली चेस्ट आहे आणि आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच, शोल्डर घ्यायचा आहे 3 इंच आणि आर्महोल घ्यायचा आहे 6 इंच, छातीचा एक चौथा भाग आपला 9 इंच येतो 36 इंचचा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. बघा, आता 38 इंच, 3 इंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे आणि 3.5 इंच शोल्डर घ्यायचा आहे, आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच आणि एक छातीचा आपला चौथा भाग आपला 9.5 इंच येतो आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे. बघा, 40 इंच आपली चेस्ट आहे, 3 इंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे, 3.5 इंच आपल्याला शोल्डर रुंदी घ्यायची आहे, आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंच आणि छातीचा एक चौथा भाग आपला 40 आहे तर आपली 10 इंच येतो आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. चला तर 42 इंच आपली चेस्ट आहे तर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 3 इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 3.5 इंच, आर्महोल घ्यायचा आहे 7 इंच आणि बघा 10.5 इंच म्हणजे आपल्याला 10.5 इंच घ्यायचं आहे छातीचा एक चौथा भाग 42साठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. आता 44 चेस्ट आहे आपली, 3 इंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे, 3.5 इंच आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे आणि 7 इंच आपल्याला आर्महोल घ्यायचा आहे, 11 इंच एक आपला छातीचा चौथा भाग येतो आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी ठेवायचा आहे. 46 आपला चेस्ट आहे तर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 3 इंच, शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 3.5 इंच, आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला 7 इंच आणि 11.5 आपल्याला 46चा एक चौथा भाग आपला 11.5 येतो आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, काही समजलं नसेल तर कमेंट करा आणि मला सांगा, मी त्याच पद्धतीने तुम्हाला नवीन तुम्हाला हवा तसा एक व्हिडिओ घेऊन परत येईल.